नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत नागलीचे झटपट पापड कसे बनवायचे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, जे लोक नवीन आहे आणि ज्यांना अजिबात नागलीचं पिठाबद्दल माहिती नाही आहे किंवा मग पापड करण्यासाठी प्रॉब्लेम होतो, तर त्या सगळ्या लोकांसाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि झटपट होणारे आहे. आणि नागलीचा हा प्रकार असा आहे की कोणाला खिशी घेता येत नाही किंवा मग पीठ खराब होण्याचे पण चान्सेस असतात. आता मी तुमच्यासोबत अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या नोटिफिकेशन मिळत राहील. तर कुकरच्या दोन शिट्टीमध्येच मी हा पापड बनवणार आहे आणि त्यातल्या त्यात नवीन लोकांसाठी अतिशय उपयुक्त होणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, झटपट पापड बनवायचे आहे, त्यासाठी मी नागलीचं पीठ गिरणीला दळून आणलेलं आहे. ही नागली मी कुठेही बिझनेस ठेवलेली नाही आहे किंवा तिला मोड आणलेली नाही आहे. फक्त नागली घेतलेली आहे, तिला पुसून घेतलेली आहे आणि दळून आणलेली आहे. नागलीच्या भाकर आपण बनवतो तेच पीठ मी इथं घेतलेलं आहे, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला झटपट पापड बनवायचे आहे. त्यामुळे मी तुमच्यासोबत एक अतिशय सोपी पद्धत ठेवलेली आहे, जेणेकरून नवीन पण असाल तरी तुम्हाला ते सोपं जाईल. तर मसाल्यांमध्ये एक चमचा मीठ, एक चमचा पापडखार, अर्धा चमचा जिरं, त्यानंतर दोन चमचे पांढरे तीळ आणि एक चमचा ओवा. तर जिरं कमी घ्यायचं, ओवा थोडा जास्त घ्यायचा आणि तीळ थोडी जास्त घ्यायची. अशा पद्धतीने हा मसाला आहे, लक्षात घ्या. येथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी एक तांब्या पाणी ॲड केलेलं आहे आणि अर्धी वाटी आणखी पाणी वा ॲड केलेलं आहे. म्हणजेच कंप्लीट मी येथे एक तांब्या अर्धी वाटी पाणी असं हे पाण्याचं प्रमाण ठेवलेलं आहे, हे लक्षात घ्या. आता मी जे अर्धी वाटी पाणी घेतलेलं होतं ते एका छोट्या ग्लासने मी बाजूला काढून घेणार आहे. ते हे संपूर्ण एक तांब्या पाणी आहे. आता या पाण्यामध्ये मी संपूर्ण मसाले ॲड करून देणार आहे. जिरं, ओवा, तीळ, पापड खार वगैरे सगळं मी यामध्ये ॲड करणार आहे आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ देणार आहे. तर एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, नागलीचं पीठ करत असतात त्यावेळेस पाणी हे जपून घालायचं असतं, त्याच्यामुळे अर्धा किलोला एक तांब्या आणि अर्धी वाटी सफिशियंट आहे. तर पुढे मी हे पीठ कशा पद्धतीने वापरणार आहे त्यानुसार हे डिपेंड करतं, त्याच्यामुळेच मी पाणी अगदी मोजून मापून घेतलेलं आहे. तुम्हाला परत एकदा सांगते, अर्धा किलोला एक तांब्या आणि अर्धी वाटी, आणि जे अर्धी वाटी पाणी आहे ते साईडला करून घ्यायचं आणि एक तांब्यामध्ये हे संपूर्ण पीठ ॲड करायचं. आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे, तर यामध्ये मी हे पीठ ॲड करून घेणार आहे आणि फक्त आपल्याला येथे पीठ मिक्स करायचं आहे. जसं आपण खिशी घेतो वगैरे असं काही प्रकार करायचं नाही आहे. गरम पाण्यामध्ये, फोडणीच्या गरम पाण्यामध्ये फक्त आपल्याला पीठ ॲड करायचं आहे आणि ते एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी ज्या पद्धतीने प्रोसेस केलेली आहे ती प्रोसेस तुम्हाला अगदी बारकाईने दाखवलेली आहे, लक्षात घ्या. तर बघा अशा पद्धतीने हे पीठ आहे ना फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. यावर मी जे अर्धी वाटी पाणी बाजूला करून ठेवलेलं होतं ते ॲड करूया. म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं की पीठ असं कोरडं वगैरे राहतं किंवा पिठामध्ये लम्स वगैरे राहण्याचे चान्सेस असतात आणि पिठाचा पाण्यामुळे अंदाज चुकतो. त्यामुळे ना दी वरची जी अर्धी वाटी पाणी घेतलेलं होतं ते याच्यामध्ये आपण नंतर टाकायचं असतं. तर बघा मी आता नंतर वरतून पाणी ॲड केलेलं आहे आणि पुन्हा पीठ मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर या पिठावर आपण एक झाकण झाकून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं नाही, लक्षात घ्या. फक्त आपल्याला इथे झाकण लावून ठेवायचं आहे आणि वाफ द्यायची आहे आणि दोनच मिनटं त्याला ठेवायचं आहे. का तर आपल्याला हे पीठ शिजवायचं पण नाही आहे, हे मी तुम्हाला सांगते. फक्त आपण जसं नॉर्मल खिशी घेतो ना अगदी तसं घ्यायचं आणि पीठ मिक्स करायचं पाण्यामध्ये दोन ते तीन मिनटासाठी आणि वाफवून घ्यायचं दोन मिनटासाठी. आता हे पीठ आहे ना ऑलमोस्ट डन झालेलं आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर बघा तुम्हाला मी दाखवते अशा पद्धतीने हे पीठ झालेलं आहे. आता पीठ थोडंसं नॉर्मल थंड होऊ द्यायचं, जास्तही नाही. आता एका प्लेटमध्ये मी ॲड करून घेणार आहे. गरम गरम असतानाच ही प्रोसेस करायची आहे, जेणेकरून तुमच्या ज्या पिठाला आहे त्या गुठळ्या होत नाही. तर संपूर्ण पीठ मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं, पाण्याचा हात घ्यायचा, कारण की पीठ फार गरम असतं आणि मळताना ना प्रॉब्लेम होतो. तर तुम्ही जसं भाकरीचं पीठ मळतात ना अगदी तसंच तुम्हाला इथे मळून घ्यायचे आहे. आणि हे पीठ आहे ना आपल्याला असं व्यवस्थित नरम करायचं आहे, जेणेकरून पिठाची एक छान अशी ना कणिक तयार होईल आणि आपल्याला गोळे करताना प्रॉब्लेम येणार नाही, हे लक्षात. तर मी हाताला छान असं आहे ना थोडं थोडं पाणी लावून घेणार आहे आणि जेवढं तुम्हाला पीठ मळता येईल एका वेळेस त्या पद्धतीने तुम्ही येथे करायचं आहे. तर हाताला थोडंसं पाणी लावलेलं आहे आणि पिठाच्या व्यवस्थित पद्धतीने पीठ मळून घेणार आहे. सगळ्या गाठी वगैरे काही असेल त्याही निघून जातात आणि पीठ छान पद्धतीने मळल्या जातं. अजिबात या प्रोसेसमध्ये वेळ लागत नाही किंवा तुम्हाला त्रास होणार नाही. फक्त हाताला थोडंसं तेल लावतो ना तसं तेल न लावता हाताला पाणी लावायचं आणि पीठ मळायचं. अशा पद्धतीने मित्रांनो आपण हाताला पाणी लावून छान असा ना हा गोळा मळून घेतलेला आहे, जेणेकरून पीठ पण गरम लागत नाही हातांना. आणि बघा पीठ किती सॉफ्ट झालेलं आहे. आता यामध्ये एक पळी तेल टाकूया. या संपूर्ण प्रोसेसमध्ये मी कुठेही तेल वापरलेलं नव्हतं. आता या पिठाला आपल्याला व्यवस्थित अशी शायनिंग द्यायची आहे आणि पापड ज्यावेळेस होतो ना तो छान असा कलरही सोडतो, पीठही चांगलं होतं आणि एक चिकनासपणा येतो पापडाला. त्यामुळे ना मी याच्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घेणार. आता हे पीठ आपलं फायनल तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी संपूर्ण पीठ दोन बॅचेसमध्ये मळून घेणार आहे आणि एखाद्या पॉलिथिनमध्ये किंवा कपड्यामध्ये तुम्ही हे झाकून ठेवायचं, जेणेकरून यावर क्रॅशेस पडत नाही. तर बघा किती व्यवस्थित पद्धतीने हे पीठ झालेलं आहे. तुम्ही या पद्धतीने सुद्धा पापड लाटू शकतात, पण मी ह्या प्रोसेसला एक आणखी ट्विस्ट देणार आहे, जेणेकरून पापड आहे ना अगदी तेलात टाकत्याच क्षणी खूप चविष्ट पण होईल आणि चवीला पण छान लागेल. एक प्रकार आणखी आहे यामध्ये, हा ट्विस्ट आहे या पिठामध्ये. हा जर तुम्ही केला ना तर पापड आहे ना तर पापड खुसखुशीत पण होईल आणि चवीला तर एकदम भन्नाट लागेल. त्यामुळे ना मी या पद्धतीने आता पीठ मळून घेतलेलं आहे, याचे गोळे करून घेणार आहे. अशा पद्धतीने संपूर्ण पिठाचे गोळे आपण करून घेतलेले आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, मी येथे एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे, जे आपण डाळ तांदूळ वगैरे यामध्ये वरण वगैरे करण्यासाठी वापरतो ना, तेच घेतलेलं आहे. तर यामध्ये ना हे संपूर्ण गोळे ॲड करून घ्यायचे. तो कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी अर्धी वाटी पाणी घालणार आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, लक्षात घ्या, नाहीतर पिठामध्ये पाणी जाण्याचे चान्सेस असतात, हे लक्षात घ्या. फक्त आपली जी चाळण असेल ना, चाळणीच्या वरती एक इंच पाणी यायला हवं, इतकं पाणी घालायचं आहे. आता यामध्ये डबा ठेवूया आणि वरतून एक प्लेट झाकून घेऊया, जेणेकरून जेणेकरून या पिठामध्ये हे पाणी जाणार नाही. तर मी इथे कुकरच्या ना दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरच्या दोन शिट्ट्यामध्येच हे पीठ छान असं वाफवलं जातं. आता आपल्या या शिट्ट्या करायला ठेवून देऊया कुकर साईडला. तर बघा इथे ना मी तर इथे मी दोन कुकरच्या शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. आता पीठ छान असं वाफवलं गेलेलं आहे. तर पीठसुद्धा काढून घेऊया. अगदी सावकाश हाताने हे पीठ काढायचं आहे, जेणेकरून यामध्ये पाणी जाणार नाही. बघा किती छान पद्धतीने हे पीठ आपलं झालेलं आहे. तसंच पद्धतीने आपण हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. बघा किती छान पद्धतीने हे पीठ झालेलं आहे आणि अगदी सॉफ्ट झालेलं आहे. आता हे वाफवल्यानंतर आपल्याला फक्त हे गोळे मोडून घ्यायचे आहे आणि याची एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे संपूर्ण पीठ मी एकजीव करून घेणार आहे आणि याचा एक गोळा तयार करून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने पीठ मिक्स केलेलं आहे आणि पीठ बघा किती छान पद्धतीने हे पीठ झालेलं आहे. मित्रांनो, आपल्याला अशाच पद्धतीने हे पीठ करायचं आहे. तर आणखी मी ते अर्धी पळी येथे तेल ॲड करून हे पीठ छान असं मिक्स करून घेणार आहे. तर या संपूर्ण पिठाला मी एक पळी तेल वापरलेले आहे, हे लक्षात घ्या, जेणेकरून पीठ छान होतं आणि जो पापड आहे ना तो छान असा दिसतो सुद्धा. त्यामुळे पीठ मळत असताना एक एक चमचा तुम्ही तेल यामध्ये ॲड करायचं आणि छान असा गोळा करून घ्यायचा. आता हे पीठ आहे ना छान असं व्यवस्थित मिक्स करायचं आणि याचे ना मी छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. तुम्ही लहान मोठे ज्या शेपमध्ये तुम्हाला गोळे हवे असेल त्या शेपमध्ये करा. जसं तुम्ही पापड लाटणार ना त्या पद्धतीने तुम्ही हे करून घ्यायचं आहे. तर मी अगदी छोटे छोटे इथे गोळ्या करून घेणार आहे किंवा लाट्या करून घ्यायच्या.
तर तुम्ही बघू शकता लिंबूच्या शेपमध्ये मी येथे छान अशा लाट्या करून घेतलेल्या आहे. तर इथे आपल्या संपूर्ण लाट्या तयार झालेल्या आहे. या लाट्या आपल्याला अशा उघड्या नाही ठेवायच्या आहे. याच्यावर तुम्ही कॉटनचा कपडा वगैरे टाका किंवा तेल लावून सुद्धा ठेवू शकतात. तर आता मी एक पॉलिथिन घेतलेली आहे. पॉलिथिनवर हे पापड पटापट होतात. अगदी एकटे जरी असले ना तर दहा मिनिटांमध्ये हे पापड लाटून होऊन जातात. या पॉलिथिनला मी तेल लावून घेतलेलं आहे. पॉलिथिन व्यवस्थित धुतल्या, मग तेल लावून घेतलेलं आहे आणि आता यावर मी हे पापड लाटून घेणार आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये हे पीठ सरकतं, लक्षात घ्या. म्हणून सांगते, तुम्ही एक किलोचं दोन किलोचं कित कसंही पीठ करा, तुम्ही ह्या जर बारीक बारीक प्रोसेस जर केल्या ना तर यामध्ये तुमचा पापडही चांगला होणार आणि नवीन जरी असल्या तरी पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्ही हे पापड छान पद्धतीने करू शकतात. आता मी हा पापड आहे ना लाटून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हा पापड व्यवस्थित पद्धतीने लाटला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी वरची पॉलिथिन काढून घेणार आहे आणि तुम्हाला जवळून दाखवते. बघा इतका सुरेख हा पापड झालेला आहे. तर मित्रांनो आता एका ओढणीवर वगैरे तुम्ही कशाही पद्धतीने टाकू शकता. तर माझ्याकडे आता ऊन नसल्यामुळे मी काय करणार आहे, दोन दिवस पंख्याखाली ओढणीवर पसरून घेणार आहे आणि उलटे पलटे करून घेणार आहे, जेणेकरून आहे ना हे पापड पंख्याच्या हवेमध्ये दोन दिवसातच वाळून जातात. आणि विश्वास ठेवा, एका दिवसातच हे पापड वाळतात पंख्याखाली. आणि स दुसऱ्या दिवशी जर तुम्ही वाळवायला ठेवले ना, तीन दिवस जर पंख्याचं ऊनही दिलं तरीसुद्धा ते घरातल्या घरातच हे वाळून जातात. तर मी सकाळी केले आणि संध्याकाळीच हे पापड छान पद्धतीने वाळूनसुद्धा गेले. त्यामुळे ना घरामध्ये तुम्ही पंख्याच्या हवेखाली टाका आणि प छान असे ना पापड लाटून घ्या. पसरट लाटा, छोटे लाटा, मोठे लाटा आणि व्यवस्थित पंख्याच्या हवेखाली सुद्धा बघा हे पापड झालेले आहे. याला अजिबात मी ऊन दिलेलं नाही आहे, तरीसुद्धा हा पापड किती मस्त झालेला आहे. आणि एक दिवसाचं जर ऊन दिलं ना तर पापड आणखी छान तळून निघतील तेलामध्ये. त्याच्यामुळे ना तुमच्याकडे ऊन असेल तर त्या पद्धतीने करा आणि नसेल तरीसुद्धा मी तुम्हाला दोन गोष्टी इथे ॲड केलेल्या आहे. तर बघा किती छान हा पापड झालेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो नागलीच्या भाकरीच्या पिठापासून आपण अतिशय चविष्ट असा हा नागलीचा पापड केलेला आहे. तुम्ही नवीन जरी असाल तरीसुद्धा तुमच्याकडून पहिल्याच प्रयत्नांमध्ये हा पापड होऊन जाईल. फक्त तुम्हाला मी काही बारीक बारीक टिप्स सांगितलेल्या आहे, त्या फॉलो करा आणि अशाच पद्धतीने तुम्ही हा पापड तयार करा. तर तेलात टाकता क्षणी हा पापड छान असा फुलून येतो आणि व्यवस्थित पद्धतीने हा तळल्याही जातो आणि पसरट होतो. जसं नॉर्मल आपण करतो ना, अगदी झटपट होणारा हा पापड असल्यामुळे तुम्ही यावर टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, त्यानंतर चिंचेची चटणी, हिरवी चटणी असं काही टाकून तुम्ही मुलांना अगदी चाट पापड म्हणून सुद्धा हा देऊ शकतो. आणि विशेष म्हणजे नागलीचा असल्यामुळे पौष्टिकही आहे.
मुलांना अतिशय आवडेल सुद्धा. तर तुम्हाला दोन पद्धतीने मी येथे दाखवलेला आहे. तुम्ही हा पापड भाजूनसुद्धा खाऊ शकता, तळूनसुद्धा खाऊ शकता किंवा चाट पापड बनवूनसुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने मी अगदी झटपट नागलीचा पापड तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तेही भाकरीच्या पिठापासून. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अशाच पद्धतीने तुम्हाला आपल्या नवीन नवीन नोटिफिकेशन मिळत राहील.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.